हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. Samarth Kitchen मध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोपी, झटपट आणि चविष्ट अशी कोबीची भाजी. सर्वप्रथम कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोबी मिठाच्या पाण्यात 5 मिनिटं भिजवून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर दुसऱ्या पाण्यात स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केल्याने कोबीच्या भाजीला उग्र वास येत नाही आणि ज्यांना कोबीची भाजी आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने खातील. 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेला आहे. मिरचीच्या ऐवजी तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता. कढीपत्ता घेतलेला आहे. बारीक चिरलेलं कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर, जिरे पावडर, 1 चमचा मूग डाळ आणि 1 चमचा उडीद डाळ घ्यायचा आहे. मूग डाळ नाही आहे माझ्याकडे आता इथे, म्हणून मी फक्त उडीद डाळ घेतलेला आहे. जिरे, धनेपूड, सब्जी मसाला, चवीनुसार मीठ. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यात 2 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालेलं आहे. कोबीच्या भाजीसाठी मोहरी वापरायचं नाही. इथे मी जिरे टाकलेलं आहे. जिरे तडतडले की कढीपत्ता टाकणार आहोत आपण. चिरलेला कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची छान परतून घेऊया. भाजी होईपर्यंत आपण मंद आचेवरच भाजून घेणार आहोत. झाकण लावायचं नाही भाजी होईपर्यंत. उडीद डाळ आहे, इथे मूग डाळ पण वापरू शकता. खूप छान बनते, मूग डाळ पण वापरा असेल तर. छान परतून घेऊया आपण. चवीनुसार मीठ. मीठ बघूनच वापरायचं, कारण आपण भाजी धुताना सुद्धा मीठ वापरलेलं आहे. हळद दाखवायला विसरले मी, हळद पण टाकायचं आहे भाजीमध्ये.
आता कोबी, चिरलेली कोबी आणि कोथिंबीर एखादा मिनिट असंच ठेवायचं आहे. 1 मिनिट झाल्यानंतर मग आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण परतून घेऊया. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. धने पावडर, सब्जी मसाला, जिरे पावडर, सगळा मसाला नीट परतून घेऊया, म्हणजे भाजीला छान रंग आणि चव येते. इथे तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता. 10 मिनिट असेच मंद आचेवर झाकण न लावता आपण परतून घेऊया. झाकण लावून भाजी केली तर त्या भाजीला उग्र वास येतो, म्हणून आपण थोड्या थोड्या वेळाने असेच परतून घ्यायचं आहे. चपाती किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. तर ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झालेली आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही. तर तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.